जय श्रीराम मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून सन्माननीय गोरक्षनाथ ससाने साहेब, विस्तार शिक्षण संचालक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ, शेतकरी तसेच ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य हेही उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या स्वागताची तयारी सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान घागरे पाटील तसेच गोरक्षनाथ बुरुडे यांच्या समेत ग्रामस्थांनी सकाळपासूनच केलेली होती. आज कार्यक्रमानंतर शिवार पाहणीसाठी सर्व महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अधिकारी यांनी शेतावर जाऊन प्रत्यक्षात भेटी दिल्या. त्याबद्दल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. मी सुनवांना विमल सोपानराव घागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे.
महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्ताने आपल्या श्री क्षेत्र तांभेरे येथे विस्तार शिक्षण संचालक आदरणीय गोरख ससाने साहेब यांनी आपल्या शुभ हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक वृक्षारोपण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय ससाने साहेब यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी त्यांच्या समवेत आमच्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरचे सरपंच आदरणीय सागरदादा मुसमाडे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेत आणि आपण असंच वृक्षारोपणाचं कार्य नियमितपणे या ठिकाणी करत राहू, जे जेणेकरून पर्यावरणाच्या रक्षणासाठी आणि नवीन पिढीला आपण काहीतरी देऊ शकतो या दृष्टिकोनातून नेहमी कार्यरत राहू. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे अ, अ, शिक्षण अ, संचालक आदरणीय ससाने साहेब यांना पुन्हा धन्यवाद देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल अ, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अ, श्री क्षेत्र तांभेरे या ठिकाणी अ, वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अ, गावकऱ्यांच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संचालक ससाने सर आले, त्यांच्या हस्ते आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी अ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ विद्यापीठाच्या वतीने सर्व गावकऱ्यांचे विशेषतः ताराचंद गावकऱ्यांचे आभार.